दरम्यान मतचोरी झाल्याचं मुख्यमंत्र्यांनाही मान्य आहे, त्यामुळे मतचोरीचा कोणी लाभ घेतला याचा मुख्यमंत्र्यांनी पर्दाफाश करावा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली. तसंच मतचोरी विरोधात कोर्टात न्याय मागणार असल्याचंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
सर्व मतदारांना आवाहन करतोय, राज्यातल्या नव्हे तर देशातल्या, की सर्व सगळ्या जणांनी आपापलं नाव आपल्या यादीत आहे की नाही हे पुन्हा जाऊन तपासा आणि आपल्या घरामध्ये आपल्याला न दिसणारी, आपली परवानगी घे, न घेतलेली माणसं राहतात की नाही हे सुद्धा तपासा. मुख्यमंत्री मध्ये म्हणाले की लोकसभेच्या वेळेला राजकीय म्हणजे आमच्या विरोध विरोधी पक्ष म्हणजे आपण कोणत्या मतदारसंघात कसा लाभ घेतलेला आहे याचा पर्दाफाश मी करेन. मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आव्हान देतो आहे की तुम्ही आमचा पर्दाफाश कराच, करूनच टाका एकदा, काय ते दूध का दूध, दूध पाणी का पाणी. पण जेव्हा मुख्यमंत्री असं बोलतायत याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ते मान्य केलंय की मतचोरी झालेली आहे, मतचोरी होते आहे.